हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? तर हे ना असे मी वाळवणाचे पदार्थ विकत घेतले आहेत. दरवर्षी घेते मी, पण ह्यावेळेस ना मला पांढऱ्या कुरडया नाही भेटल्या. तर ह्या वड्या आहेत भाजीसाठी, शेवाळ्या आहेत, बटाट्या साबुदाण्याच्या चकल्या आणि या कुरडया कलरच्या आहेत आणि हे तांदूळाचे पापड आहेत, गहू तांदूळाचे. तर एवढंच मी घेतलेलं आहे, कारण आहे ना घरी बनवायलाच वेळ नव्हता ह्या वर्षी. त्रिषा पण लहान आहे, तर पाहू पुढच्या वर्षी. तर हे आहे त्रिषा, पहा भांडे घेऊन येते. तिला आहे ना असं काम करायला खूप आवडतं. आता जसं आपण करतो ना तसं. आता तिच्या पप्पा पाणी आणत होते, तर ती पण पहा असे रोज करते ती. तर म्हटलं थोडं शूट करून घ्यावा, मेमोरी राहते ना. आणि मग थोडा वेळ आराम केला दुपारच्या वेळेस आणि संध्याकाळी 5 वाजता भाजीवाल्या ताई आल्या होत्या.
भाजी.
तर इथं त्रिषा आहे ना बाहेर फिरून आली होती आणि इकडे ना आमच्या इथं खूप थंड वातावरण झालं आहे, तर म्हणून मग त्रिषाला स्कार्फ घातलेला आहे. ती पण असं देत नाही चॉकलेट. चॉकलेट रोज देव. आता तिचे पप्पा घरीच आहे ना 8 एक दिवसापासून, मग ती रोज फिरवते. नंतर गाय आली होती. हा खूप जुना क्लिप आहे. तर गाय आल्यावर त्रिषा इतकी खुश होते ना, तर ती मग पोळी घेऊन जाते. मग मी ना इथं भाजी चिरत होती, गंगाफळचे सालं ते ती देत होती.
हे दे.
तर
दे आंबाला. ते दीदीला देऊन दे, एक मिनिट दीदीला घे.
सालं घेऊन जात होती गंगाफळचे आणि गायला देत होती. तर बस हाच होता माझा आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला सांगा कॉमेंट्स करून.